काय सांगाल, आज साहेबांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होत आहे, काय भावना आहे?
खऱ्या अर्थाने आमचे बंधू भारतीय जनता पार्टी युवा मोर- युवा मोर्चाचे राज्याचे उपाध्यक्ष राजगौरवजी वानखेडे यांचा वाढदिवस म्हणजे कार्यकर्त्यांना एक उत्साह, एक ऊर्जा, एक नवचैतन्य निर्माण होतं. खऱ्या अर्थाने राजभाऊंचं कारकीर्द म्हटले तर एक तरुण मित्रांचं फार मोठं जाळं आणि या संभाजीनगर शहरामध्ये नगरसेवक असताना त्यांच्या क- कारकिर्दीमध्ये या प्रभागात असेल विविध उत्साहाच्या वातावरणामध्ये आज वाढदिवस साजरा झालेला आहे. खऱ्या अर्थाने राजूभाऊंना मी चर्चा करत होतो की मा जगदंबेच्या चरणी आज सकाळी साडेपाच वाजेला ते तुळजापूरला गेले होते आणि आमचं कुलदैवत आहे आणि त्या कुलदैवाच्या चरणी नतमस्तक होऊन आज सकाळपासनं रात्रीपासनं बारा वाजेपासनं विविध कार्यकर्त्यांनी केक कापून हा उत्साहाच्या वातावरणामध्ये वाढदिवस साजरा केला आणि काही रक्तदान शिबिर आहे, आरोग्य शिबिर कॅम्प ठेवलेला आहे. आठ दिवस हा वाढदिवस विविध उपक्रमांनी हा वेगवेगळ्या कार्यक्रमांनी हा साजरा होणार आहे. खऱ्या अर्थाने आमच्या संपूर्ण परिव- परिवाराच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने राजभवनांना मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
भाऊ, आज अ, साहेबांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल?
आमचे मित्र राजभाऊ वानखेडे आज यांचा वाढदिवस, त्या वाढदिवसानिमित्त आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या पक्षाच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, हे माझ्या सर्व इथं उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी राजभाऊ वानखेडे यांना शुभेच्छा देतो. येणाऱ्या वर्षी ते नक्कीच आपल्या शहराचे महापौर राहतील अशी या अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो.
आज एकतीस जानेवारी या दर माझ्या वडिलांचा वाढदिवस आहे. अ, दरवर्षाच्या हिशोबाने यावर्षी पण अ, क्रिकेटच्या स्पर्धा, रक्तदान शिबिर द- आणि आज स्किन स्कि स्किनच्या तपासणीसाठी पण आज शिबिर उघडले होते. मी लहानपणापासून बघतोय की अ, माझे वडील त्यांचे अ, त्यांच्या कामाशी किती अ, हे, अ, म्हणजे हे, प्रामाणिक आहे. तसंच the the दरवर्षी ते अ, हेच अ, तुळजाभवानीच्या आशीर्वादनी हेच अ, हे करता की अ, लोक कसं लोकांचं हे करू शकता, चांगलं करू शकता आणि द- आपल्या कामाने कामाशी किती प्रामाणिक राहू शकता. तर त्या- त्याच अ, याने की आज अ, हे कार्यक्रम पण झाला, ब बरेच लोक आले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.